नमस्कार मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार पालघर मधील चारुटी येथे आज सीपीएमच्या नेतृत्वाखाली मोठं रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं डहाणू आमदार विनोद निकोले यांच्या नेतृत्वात झालेल्या या आंदोलनात विविध मागण्यांसाठी कार्यकर्त्यांनी मुंबई अहमदाबाद महामार्ग रोखून धरला होता या आंदोलनामुळे दोन मार्गांवरील वाहतूक तासभर ठप्प झाली पहा एक रिपोर्ट आपण पाहत राहा निर्भीड समाचार पालघर जिल्ह्यातील चारोटी येथे आज कामगार शेतकरी आणि सर्वसामान्य जनतेच्या विविध मागण्यांसाठी सीपीएमच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आलं डहाणू आमदार विनोद निकोले यांच्या नेतृत्वात मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं कामगार चार श्रम संहिता रद्द कराव्यात विशेष जन सुरक्षा विधेयक मागे घ्यावं सर्व कामगारांना सव्वीस हजार रुपये पेन्शन लागू करावी करावी शेतकऱ्यांना तास अखंड वीज पुरवठा मिळावा तसेच स्मार्ट मीटर योजना रद्द अशा प्रमुख मागण्या या यावेळी मांडण्यात आल्या दुपारी बारा वाजल्यापासून सुरू झालेल्या या रस्ता रोकोमुळे दोन्ही मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी निर्माण झाली होती आंदोलकांनी सरकारवर संविधानाची पायमली करत जबरदस्तीने कायदे लादण्याचा आरोप केला या आंदोलनात सीपीएम सोबत आशा वर्कर्स रिक्षा चालक मालक संघटना आणि विविध कामगार संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी देखील सहभाग नोंदवला पहा यावेळेस डहाणूचे आमदार विनोद निकोले काय म्हणाले आशा वर्कर आहेत पोषण आहार आहे अंगणवाडी सेविका आहे अंगणवाडी मदतनीस आहेत संघटित क्षेत्रातले कामगार का आहेत औद्योगिक क्षेत्रातले कामगार का आहेत चालक मालक आहेत चालक मालकांचा पण आम्ही मुद्दा मोठ्या प्रमाणावर घेतलेला आहे की चालक मालक म्हणजे तो चालक आहे रिक्षा चालक आहे टॅक्सी चालक आहे हा सुद्धा हा देशाची सेवा करतो आहे सरकारी सेवेमध्ये काम करणारा काम जो कामगार आहे किंवा जो सरकारी अधिकारी आहे त्याला त्याच्या रिटायरमेंट नंतर पेन्शन लागू होतं मग आमचा हा जो रिक्षा चालक आहे जो टॅक्सी चालक आहे त्याला पेन्शन का नको जो शेतकरी आहे हा देशाची सेवा करतो मग त्याला पेन्शन का नको हे सुद्धा मुद्दे घेऊन आज आम्ही या ठिकाणी उतरलेला आहोत